साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे गौरव पुरस्कार. हा पुरस्कार पूर्ण देशभरातील आणि महाराष्ट्रातील प्रतिष्ठित समजला जाणारा पुरस्कार. महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर शहरातील रहिवासी असलेले समाजसेवक ॲडव्होकेट बादलभाऊ यादव यांना हा पुरस्कार घोषित करण्यात आला. ॲडव्होकेट बादल भाऊ हे दीनदुबळ्या दलितांना, बहुजनातील अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम करत आहेत. आपल्या वकिली पेशाच्या माध्यमातून ते पंढरपूर शहर तालुक्यामध्ये समाजसेवेचं व्रत हे बजावत आहेत. ॲडव्होकेट बादलभाऊ यादव यांच्या कार्याला भारत सरकारच्या वतीनं केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले तसेच केंद्रीय राज्य महिला बालकल्याण मंत्री रक्षा खडसे व इतर मंत्री, खासदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ॲडव्होकेट बादलभाऊ यादव यांना दिल्ली येथे 5 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या अण्णाभाऊ साठे जयंती निमित्तानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे गौरव पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. ॲडव्होकेट बादलभाऊ यादव यांना लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे गौरव पुरस्कार घोषित झाल्याबद्दल समाज बांधव आणि मित्र परिवारांकडून हार्दिक अभिनंदनाचा वर्षाव होतोय.